हा संपूर्ण अख्खा मराठी विभाग या काय काय झालंय बघा याचं. टॉवर उभे राहत आहेत. भाई गंमत बघा, या सगळ्या ठिकाणी जर समजा तुम्ही बहुतांशी ठिकाणी जर समजा टॉवर बघितलेत, लगेच आता हे सुरू करतील, मला माहिती आहे चॅनलवाले, इस समाज के ऊपर अभी उगला राज ठाकरे ने जहर, लगेच स्टार्ट तिच्या आईला. सत्य बोलायचंच नाही. सत्य बोललं की ना त्याच्यामध्ये काहीतरी राजकारण दिसतं, प्रत्येक वेळेला काहीतरी राजकारण दिसतं. खऱ्या गोष्टी बोलायच्याच नाहीत. आज हे सगळे इकडे सगळ्या आजूबाजूला टॉवर उभे राहत आहेत. कोणाचे टॉवर्स? जैन समाजाचे टॉवर्स. आणि राजकारण कसं, तर संपूर्ण देशामध्ये आत्ताच जाहीर केलं की जैन समाजाला अल्पसंख्याक दर्जा देण्यात आला. हे कसलं कसलं राजकारण चाललंय आज. खरं तर या संपूर्ण लालबाग परळ या भागामध्ये जर आपण बघितलं तर मराठी माणसाला आज अल्पसंख्याक दर्जा द्यायला पाहिजे. सुरू केले असतील आता खाली लाईन्स असतील, आपण मला असं वाटतं इथे टीव्ही टेलिव्हिजन बिलिव्हिजन चालू असेल बघा. जैन समाज के ऊपर अभी भडके राज ठाकरे चालू. इथे राहत असलेल्या इतरही समाजाने आपण ज्या प्रांतामध्ये राहतो आहोत, आपण ज्या राज्यामध्ये राहतो तिथल्या पहिल्या लोकांना तरी पण मान दिला पाहिजे. जर इथे उभा राहणाऱ्या टॉवर्समध्ये जर समजा तुम्ही जैन समाज सोडून जर इतर कोणालाही तिकडे जर समजा फ्लॅट देणार नसाल, हे कसं काय चालणार?